Excuse me, you are so beautiful.
Yes. Thank you.
I love you.
I love you too.
Can I kiss you?
Yes, sure.
ए रताळ्या, किती भारी स्वप्न पडलं होतं तुला का?
ए तू स्वप्न सोड बाजूला, त्या मेघानं परत राडा घातलाय.
तिचं रोजच कुठं नाही तर काय ना काय तर करतच असते ती.
उठ तू, चल लवकर.
कशा रे ता?
तू बावळट आहे का, मूर्ख आहे का तू?
ए मला नको अक्कल शिकूया, तू जा.
अगं मेघा, असं नसतं करायचं.
अरे गप रे, माझं मी बघून घेईल.
मुली अशी भांडण करतात का?
मला नको अक्कल पाजू.
रणजित आल्यावर समजेल तुला काय करायचं ते.
हा ठीक आहे, चल मी पण घेईल बघून.
चल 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 चल, जा ना तू, चल
तू चालणार आहे, मला नको शिकू तू, जा.
आहे बाय,
चल.
ए चल चल
ऐक ऐक ना प्लीज
ए चल
चल तू चल.
मेघा, प्लीज
अरे त्याला
ना, जा ना तू,
ऐक ना,
सांग ना समजावून.
चल
प्लीज ऐक ना मेघा, प्लीज ऐक ना, ऐक ना, ऐक ना मेघा, ऐक ना.
तुला अक्कल आहे का? तू तू बिनडोक रे, त्याला सांगणार आहे. चल रे.
तू जेव्हा तर आता
तू मला मारलंस,
हा चूक झाली जी मी तुझ्याशी मैत्री केली.
चूक झाली ना तुझी.
हा
ठीक आहे, मला पण काय गरज नाहीये तुझ्या मैत्रीची. इथून पुढे ना माझं तोंड नाही दाखवणार कधी तुला.
अगं मेघा थांब थांब.
ए, जा.
तुला माहितीये का तू काय केलं ते आता?
हे करणं गरजेचं होतं.
पण असं करायला न पाहिजे होतं. कितीतरी केली तरी ती आपली मैत्रीण आहे.
अरे मला माहिती आहे ती मैत्रीण आहे, मैत्रीण आहे म्हणूनच हे केलं मी.
पण ती आपल्या सोबत आता मैत्री ठेवेल का?
ठेवणार, कारण ती आपली मैत्रीण आहे. आपण तिला लहानपणापासून ओळखतो, माहिती आहे ना तुला, ती कशी आहे, कशी वागते, काय सगळं माहिती. हे करणं गरजेचं होतं कारण कॉलेजमधून रिस्टिकेट झाली असती. आणि राहिला प्रश्न आपल्या मैत्रीचा, ती मैत्री कशी जपायची ती मला माहिती आहे, कारण चहा सोबत खारी तशी मेघासोबत यारी. चल.
काय करावं या पोराचं? कशी कपडे अस्ताव्यस्त टाकून दिले ती त्यांनी. हा, कुठलीच वस्तू व्यवस्थित ठेवत नाही. तुम्ही जर आज असता तर पोराला जबाबदारीची जाणीव कळाली असती हो.
कुठे गेलात तुम्ही? संसाराचा गाडा ओढून थकले हो मी आता, थकले. नाही होत आता मला हे सगळं. मला माफ करा. मी पोरापासून एक गोष्ट लपवून ठेवली. तुम्ही या जगातच नाहीत असं सांगितलंय, पण हे का केलंय ते पण सांगते तुम्हाला. तो खचून जाऊ नये म्हणून हे सगळं करावं लागलं. पण बस आता नाही मला सोसत हो, नाही सगळं हे मला ओढता येत. या लवकर या तुम्ही, लवकर या. खूप आठवण येते तुमची मला. त्याचं एक वेळ लग्न झालं की मग मोकळी झाले मी.
Good morning. बसा बसा बसा. चला आधी आता हजेरी घेते. हम्म संकल्प, प्रणिता, प्रांजल. चला आज आपण एबीसीडी शिकूया. काय रे, तू काल का नव्हता आलास? उभा राहा, उभा राहा. काय झालं होतं, काल का नव्हता आला तू?
आजारी होतो.
अच्छा, आजारी होता काय? बरं बरं. आज बरी आहे ना तब्येत?
चांगली.
चांगली आहे ना? बरं बरं, बस बस.
चला आता माझ्या मागे म्हणायचं हा सगळ्यांनी. A for apple,
A for apple,
B for ball,
B for ball,
C for cat,
C for cat,
D for dog.
D for dog.
आता मला सांगा, ए फॉर काय सांगितलं होतं मी?
Apple.
Very good. आणि बी फॉर? वा वा, छान छान. आता मी तुम्हा सगळ्यांना गृहपाठ देणार आहे, बरोबर? तर उद्या सगळ्यांनी आठवणीने गृहपाठ करून यायचा, कारण द्यायची नाही. आठवणीने करणार ना? शाबास.
अहो सोडा त्याला, अहो सोडा ना, आम्ही काय चुकी केली? अहो त्याला सोडा की, अहो त्याला सोडा ना, अहो सोडा त्याला, अहो सोडा की त्याला, अहो मारू नका, अहो त्याला मारू नका.
थांबा. तुम्हाला माहिती आहे ना, या गावात प्रेम करणं हा गुन्हा आहे.
आम्ही प्रेमच केले, काय गुन्हा नाही केलेला.
अहो पण आमची चुकी काय आहे?
जो आमच्या नियमाची घडी मोडेल त्याच्या आयुष्याची घडी मोडली समजा, त्याची शिक्षा आहे मृत्यू.
थांबा, काय चाललंय हे? प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे स्वातंत्र्यपणे जगण्याचा. हे सगळं थांबवा आता तरी.
ए पोरी, कळतं का तुला तू कोणाशी बोलते ती?
ए पोरी, काय करतेस तू इथं?
बाबा पण काय,
पण बिन काय नाही, पहिले जा घरी तू.
बाबा
पण बिन काय नाही.
हा आमचा अंतिम निर्णय आहे, यात काहीही बदल होणार नाही.
अहो प्लीज आम्हाला सोडा, जाऊ द्या आम्हाला.
ए न्या रे त्यांना.
अहो सोडा त्याला, अहो असं नका ना करू, अहो सोडा की त्याला, अहो सोडा ना त्याला.